शिंदखेडा आगारातील बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस चौदा या बसचे वाहक व चालक यांच्याविरुद्ध तक्रार शिंदखेडा येथील प्रवासी दिनेश मराठे यांच्यासह काही प्रवासींनी केली आहे. या मुजोर चालक वाहकांवर विलंबनाची कारवाई करावी यासाठी आगार प्रमुख यांना निवेदनही देण्यात आलं आहे. सदर बस शिरपूर येथून शिंदखेडाकडे येताना प्रवासी दिनेश मराठे यांनी शिरपूर ते खर्दे दरम्यान पाच ते सात वेळा बस थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाहक व चालक यांनी मुजोरपणा दाखवत प्रवासी दिनेश मराठे यांना बसमध्ये प्रवेश दिला नाही. शेवटी खर्दे या ठिकाणी बस थांबविण्यात आली. या प्रसंगी या वाहक व चालकाने गलिच्छ भाषा वापरली असल्याचा आरोप दिनेश मराठे यांनी केला आहे.
काल रोजी सोळा बारा दोन हजार तेवीस रोजी मी डेली शिरपूरला अपडाऊन करतो. तिकडून लेटची गाडी म्हणजे जी शेवटची गाडी असते शिंदखेडा तर शिरपूर तर शिंदखेडा डेपो. तर अ, मी काल गुजराती कॉम्प्लेक्सजवळ उभा होतो. बसला हात दिला, बसवाल्याने थांबवलं नाही. त्याच्या पाठलाग करत मी खंडेराव मंदिरपर्यंत आलो. खंडेराव मंदिरला मी त्याला कंडक्टरने बघितलं तरीसुद्धा त्याने दोन तीन प्रवासी घेऊन चालतीवरती गाडी पड काढली. मग त्याच्या पाठलाग करत मी ते खर्देपर्यंत पोहोचलो. खर्दे बस स्टॉपला थांबून त्याला हात देतोय तरीसुद्धा तो तिथं थांबत नाही. अ, तिथं थांबत नाही तर नाही, मग पुढं जाऊन तो थांबला. पुढं जाऊन थांबला तर थांबला, तिथं मला गलिच्छ भाषा यूज करतो सगळ्या प्रवाशांसमोर, गावकऱ्यांसमोर मला म्हणतो, तुझ्याने जे उपटायचं आहे ते उपटून घे, तुला काय करायचं आहे करून घे, नाही बसायचं नाही बसायचं. मधून बस.
वाहक आणि चालक यांची नावं माहिती का तुम्हाला?
अ, हो, माहिती आहे सर. वाहक वाहक चालक जो आहे एम जी सोनवणे आणि जो कंडक्टर होता त्याचं नाव आहे बी बी सोनवणे. हे दोघंही मला असं अ, चुकीचं वर्तणूक दिले आणि चुकीच्या लँग्वेजमध्ये बोलले. त्यातल्या त्यात त्यांनी दरवाजासुद्धा मधून लॉक केला.
आता तुम्ही तक्रार कोणाकडे केली?
आता तक्रार आम्ही आगार प्रमुख साहेब, शिंदखेडा डेपो इथं तक्रार दिली. याच्यानंतर आम्ही एक अ, अजून धुळ्याला डी सी ऑफिसला पाठवणार आहेत आणि एक पोलीस स्टेशनला देणार आहेत.
सदर वाहक व चालक यांच्या विरुद्ध चौकशी करून विलंब करावे अशा मागणीचे निवेदन दिनेश मराठे यांनी आगार प्रमुखांच्या नावे दिलं आहे. प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.